अनुभवातून शहाणपण कमवा, मोठ्या संधी मिळतील. गॅदरिंग संस्कृती त्यासाठी पोषक, पण लोप पावते आहे याचे दुःख. हास्यसम्राट फेम प्राध्यापक कोष्टी यांचे आजरा महाविद्यालय गॅदरिंगमध्ये प्रतिपादन. पुस्तकी ज्ञान व व्यवहारी ज्ञान यामध्ये फरक आहे. अनुभवातून शहाणपण येते. प्रत्येकाकडे वेगवेगळी क्षमता असते. स्वतःमधील क्षमता ओळखता आली पाहिजे. या क्षमतेनुसार काम केल्यास कर्तृत्ववान व्यक्ती निर्माण होतील. अलीकडे गॅदरिंग संस्कृती सध्या लोप पावत चालली आहे. मात्र विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी गॅदरिंग गरजेचे आहे, असे प्रतिपादन झी टीव्हीवरील हास्यसम्राट फेम प्राध्यापक अजित कुमार कोष्टी यांनी आजरा येथे केले. येथील स्नेह संमेलनात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्राध्यापक कोष्टी म्हणाले, वाचन संस्कृतीची अवस्था ही काही फारशी वेगळी नाही. पुस्तकं वाचण्यात एक वेगळीच मजा आहे. सध्या समाजाला अनेक गोष्टीतील नाविन्याच्या संशोधनाची गरज आहे. शिक्षणाच्या माध्यमातून जगण्याचे साधन प्रत्येकाने तयार करावे. प्रत्येकाच्या हातात शून्य असते. या शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद प्रत्येकात आहे. प्रत्येकाने आपल्यातील क्षमता ओळखून त्या विकसित केल्यास समाजात आपली ओळख निर्माण करता येते. स्वतःमधील गुणांची लहानपणी ओळख झाल्याने हास्यसम्राट होता आले, असे प्रतिपादन हास्यसम्राट प्राध्यापक अजितकुमार कोष्टी यांनी केले. आजरा महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलन प्रसंगी प्राध्यापक कोष्टींनी आमचं गण्या या आपल्या विनोदी शैलीने सभागृहात हास्याचे फवारे उडवले. जनता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक चराटी अध्यक्षस्थानी होते. यावेळी विविध स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर अशोक सादळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कोष्टी म्हणाले, विनोद म्हणजे मानवी प्रवृत्ती होय. प्रत्येक गोष्टीत विनोद आहे. मार्मिकता वेचताना हास्य फुलते. प्रवासात माणसं वेचावीत असे आपण म्हणतो, पण मी व्यवहार ज्ञान वेचतो. जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्टाची तयारी ठेवल्यास यश निश्चित मिळते. यावेळी श्री चराटी यांचेही भाषण झाले. यावेळी doctor Anil Deshpande, doctor Deepak Satoskar, Vilas Naik, Suresh Dang, Vijaykumar Patil, Jyotsna Charati, Aniket Charati, Yogesh Patil, I K Patil, प्राध्यापक विजय बांदेकर, अर्जुन भुईंबर, प्राध्यापक दिलीप भालेराव यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्राध्यापक रत्नदीप पवार यांनी सूत्रसंचालन केले. वैशाली देसाई व डॉक्टर अशोक बाचुळकर यांनी पारितोषिक वितरणाचे वाचन केले. उपप्राचार्य दिलीप संकपाळ यांनी आभार मानले.